हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी कोमल तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे detoxdrink. Detoxdrink हा एक हेल्दी ज्यूस पण आपण म्हणू शकतो की जो आपलं हिमोग्लोबिन वगैरे वाढवतो आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी पण छान आहे. तर चला पाहूयात काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत त्यासाठी आणि कसा बनवायचा तो. सिम्पल आहे, चला स्टार्ट करूया. तर ज्यूस बनवण्यासाठी मी एक डाळिंब घेतलेला आहे. ते समोरून असं कट करायचं आणि साईडने असे चार रेषा मारायच्या चाकूने त्याला आणि मधून असं कट करायचं, म्हणजे पटकन मोकळे होतात दाणे, व्यवस्थित निघतात, जास्त वेळ लागत नाही डाळिंब सोलायला. हे पहा, अशा तऱ्हेने चार रेषा मारल्या की पटकन निघतं.
हेलो गाइस, कैसे आप सभी? हमारा
एक बीट घेतलं, त्याचंही साल काढून घ्यायचं. बीटाने रक्त फार वाढतं फास्ट, तसं तर काय खाल्लं जात नाही, असं ज्यूसमध्ये टाकून पिलं की जातं ते शरीरात. एक बीट कट करून घेतलं, एक काकडी कट करून घेतली आहे. काकडीचं साल नाही काढायचं, साल न काढता काकडी चिरून घ्यायची. गाजराचं साल काढायचं. एक गाजर किसून कापून घेतलं आहे, डाळिंब सोलून घेतलं, 2 आवळे कट करून घेतले आहेत आणि मीठ. आवळ्याने केसांना वगैरे पण छान आहे तो आवळ्याचा ज्यूस. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची याची आणि एका गाळणीतून असा छान गाळून घ्यायचा. छान रेड कलरचा डाळिंब आणि बीटमुळं ज्यूस तयार होतो, खूप हेल्दी आहे, तर नक्की बनवा. Thanks for watching my video. Bye bye.